नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, Easy_teaching exam katta या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत. विद्यार्थी मैत्रिणींनो, आज आपण ICDS महिला व बाल विकास अंगणवाडी पर्यवेक्षिका या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा असा घटक योजना व कायदे यावर आपण व्हिडिओ घेतलेला आहे, सेशन घेतलेलं आहे. तर तुम्ही हे सेशन स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आवडलं तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मैत्रिणीला शेअर करा. खूप महत्त्वाचे प्रश्न घेतलेले आहेत, याचा तुम्हाला परीक्षेमध्ये खूप लाभ होईल, खूप फायदा होईल. तर तुम्ही ते शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलला एक प्लेलिस्ट बनवलेली आहे ICDS परीक्षेसाठी जे जे घटक आहेत त्याच्या संदर्भातले सगळे व्हिडिओ आपण बनवलेले आहेत, ते तुम्ही पहा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला Telegramची लिंक देते, ती लिंक तुम्ही जॉईन व्हा, म्हणजे तुम्हाला जे नवीन अपडेट आहे ते तिथे कळवल्या जातील. चला तर मग पाहूयात योजना व कायदेवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न पहिला, महिला समृद्धी योजनेचे उद्दिष्ट कोणते? पहा, महिला समृद्धी योजनेचे उद्दिष्ट कोणते? उत्तर आहे ग्रामीण महिलांचे बचत वाढ. बघा, ग्रामीण महिलांची बचत वाढ हे महिला समृद्धी योजनेचे उद्दिष्ट आहे. प्रश्न दुसरा, भारतात शिक्षण हक्क अधिनियम केव्हा लागू केला? जम्मू काश्मीर वगळता. म्हणजे काय, भारतात जम्मू काश्मीर वगळता भारतात शिक्षण हक्क अधिनियम केव्हा लागू केला? तर उत्तर आहे 1 एप्रिल 2010 रोजी हा शिक्षण हक्क अधिनियम लागू केला. प्रश्न तिसरा, हंटर आयोग हा कशाशी संबंधित आहे? तर बघा, हंटर आयोग जे आयोग आहे ते हंटर आयोग हा कशाशी संबंधित आहे? तर आहे शिक्षणाशी संबंधित असा आयोग आहे. कोणता? हंटर आयोग. प्रश्न चौथा, कुटुंब नियोजन कार्यक्रम केव्हा सुरू करण्यात आला आणि जगातील पहिला देश कोणता? बघा, कुटुंब नियोजन कार्यक्रम तर केव्हा सुरू केला नाही, कुटुंब नियोजन कार्यक्रम सुरू करणारा जगातला पहिला देश कोणता असा प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे 1952 रोजी सुरू करण्यात आला आणि जगातला पहिला देश भारत हा देश आहे. भारतामध्ये पहिल्यांदा कुटुंब नियोजन कार्यक्रम सुरू करण्यात आला. प्रश्न पाचवा, एकलव्य मॉडेल निवासी शाळा ही कोणत्या जमातीतील विद्यार्थ्यासाठी आहे? बघा, एकलव्य मॉडेल निवासी शाळा ही कोणत्या जमातीतील विद्यार्थी साठी आहे? तर उत्तर आहे अनुसूचित जाती. बघा, अनुसूचित जातीसाठी एकलव्य मॉडेल निवासी शाळा ही शाळा म्हणजे अनुसूचित जाती जमातीतील विद्यार्थ्यांसाठी, अनुसूचित जमाती, जाती नाही जमातीसाठी, अनुसूचित जमातीमधील जे विद्यार्थी असतात त्यांच्यासाठी एकलव्य मॉडेल निवासी शाळा सुरू करण्यात आलेली आहे.
लेडी विथ लॅम्प म्हणून कोणाला ओळखले जाते? बघा, लेडी विथ लॅम्प म्हणून कोणाला ओळखले जाते? तर उत्तर आहे फ्लॉरेन्स नाईटिंगेल. फ्लॉरेन्स नाईटिंगेल या लेडीला लेडी विथ लॅम्प म्हणून ओळखले जाते. तर मैत्रिणींनो, प्रश्न कसे वाटत आहेत, व्हिडिओ कसा वाटत आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मैत्रिणीला शेअर करा. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी Telegramची लिंक देते, ती जॉईन व्हा, म्हणजे तुम्हाला नवीन जे अपडेट येतील ते अपडेट कळवण्यात येईल. प्रश्न सातवा, नेवासा संजीवनी योजनेअंतर्गत आरोग्यविषयक सेवा कोणत्या आहेत? बघा, नेवासा संजीवनी योजनेअंतर्गत म्हणजे नेवासा संजीवनी ही एक योजना आहे, त्याच्या अंतर्गत आरोग्यविषयक सेवा कोणत्या आहेत ते विचारलेलं आहे प्रश्नामध्ये. तर उत्तर आहे मातृत्व अनुदान योजना, पाणी नमुना तपासणी, पावसाळ्यापूर्वीच्या उपाययोजना आणि दाई बैठक योजना. या योजना आहेत किती बघा कोणत्या कोणत्या. मातृत्व अनुदान योजना, पाणी नमुना तपासणी म्हणजे पाण्याची तपासणी म्हणजे पाणी नमुना घेऊन सॅम्पल घेऊन त्याची तपासणी, पावसाळ्यापूर्वीच्या ज्या उपाययोजना असतात त्या उपाययोजना आणि दाई बैठक योजना, या चार योजना नेवासा संजीवनी योजनेअंतर्गत पुरवल्या जातात. आरोग्यविषयक सेवा आहेत या, लक्षात असू द्या. प्रश्न आठवा, बेटी बचाओ बेटी पढाओ योजना कोणी बेटी बचाओ बेटी पढाओ योजना कोणी सुरू म्हणजे केव्हा सुरू करण्यात आली? इथं केव्हा आहे, मिस्टेक झाले. हां, बेटी बचाओ बेटी पढाओ योजना केव्हा सुरू करण्यात आली? तर उत्तर आहे 22 जानेवारी 2015, म्हणजे 2015 पासून 22 जानेवारी 2015 पासून बेटी बचाओ बेटी पढाओ ही योजना सुरू करण्यात आली. प्रश्न नववा, बेटी बचाओ बेटी पढाओ योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? म्हणजे ही योजना कधी सुरू करण्यात आली? 22 नोव्हेंबर 2015ला सुरू करण्यात आली. पण या योजनेचा उद्देश काय आहे असा प्रश्न आहे. तर उत्तर काय आहे? मुलींचा जन्मोत्सव साजरा करणे, शिक्षणाद्वारे मुलींना सक्षम करणे, लिंग तपासणीवर प्रतिबंध करणे. म्हणजे काय काय आहे या योजनेचा उद्देश? तर ही तर योजना 2015 साली सुरू करण्यात आली, पण ही योजना आहे नेमकी कशासाठी, त्याचा उद्देश काय आहे असं आपल्याला माहिती पाहिजे आणि त्याच्यामुळे आपल्याला हे प्रश्नच घेतलेला आहे. मुलींचा जन्मोत्सव साजरा करणे म्हणजे मुलगी जन्माला आली म्हणजे तिला ते एक आनंद साजरा करणे ह्या योजनेचा उद्देश आहे. त्याच्यानंतर मुलींना शिक्षण दिले पाहिजे, मुलींना शिक्षण देऊन त्यांना सक्षम केले पाहिजे, त्यांच्या पायावर उभं टाकण्या इतकं त्यांच्या पंखामध्ये बळ निर्माण केले, हा एक ह्या योजनेचा उद्देश आहे. त्याच्यानंतर लिंग तपासणीवर प्रतिबंध आणणे म्हणजे काही काही ठिकाणी मुली म्हणजे गर्भलिंग चाचणी होते आणि मुलींचा जर गर्भ असेल तर तो काढून टाकण्यात येतो किंवा असं होती ती पद्धत आता सध्या बंद करण्यात आलेली आहे. पण हे या योजनेचे तीन उद्देश आहेत, ते तुम्ही लक्षात असू द्या. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटत आहे? व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण आपल्या ICDSसाठी अंगणवाडी पर्यवेक्षिका परीक्षेसाठी बरेच व्हिडिओ घेतलेले आहेत, योजनेचे आहेत, कायद्याचे आहेत, त्याच्यानंतर संगणकावरचे आहेत, तांत्रिक घटक मिक्स असलेले असे प्रश्न आहेत. त्याची एक आपण प्लेलिस्ट बनवलेली आहे आपल्या चॅनलला, ती एकदा तुम्ही पाहून घ्या. म्हणजे 18-20 मिनिटाचे, 17-18 मिनिटाचे असे छोटे छोटे व्हिडिओ असतात, त्याच्यामधून आपण बराच टॉपिक कवर केलेला आहे. जर तुम्ही ते पाहून घेतला तर तुमचं एक प्रकारचं शॉर्टकटमध्ये रिव्हिजन होईल आणि तुमचा वेळ आणि डाटा वाचवण्यात येईल. 30-40 प्रश्नाला दुसरीकडं जर तुम्ही पाहिलं तर खूप वेळ जातो, जास्तीत जास्त असाच वेळ जातो. त्याच्यामुळं हे कमी वेळामध्ये एक तुमचं शॉर्ट बट स्वीटमध्ये रिव्हिजन होईल, ते तुम्ही पाहून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपले नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला पटकन व्हिडिओ आल्याबरोबर तुम्हाला पाहता येईल. आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मैत्रिणीला शेअर करा, म्हणजे त्यांचाही फायदा होईल. आलं लक्षात? चला पुढचा प्रश्न. प्रश्न 10वा, वंदे मातरम योजनेचे लाभार्थी कोण आहेत? बघा, वंदे मातरम ही योजना आहे, याची लाभार्थी कोण आहेत? तर या योजनेचे लाभार्थी आहेत गरोदर महिला. गरोदर महिलांसाठी ही वंदे मातरम योजना सुरू केलेली आहे. त्याच्यानंतर प्रश्न 11वा, अंगणवाडी दत्तक योजनेअंतर्गत मार्च 2024 पर्यंत किती अंगणवाड्या दत्तक घेतल्या आहेत? अंगणवाडी दत्तक योजनेअंतर्गत मार्च 2024 पर्यंत किती अंगणवाड्या दत्तक घेतल्या आहेत? तर उत्तर आहे 3442 अंगणवाड्या दत्तक घेतल्या आहेत. प्रश्न 12वा, नूतन बाल शिक्षण संघ स्थापन कोणी केला? बघा, नूतन बाल शिक्षण संघ कोणी स्थापन केला? तर उत्तर आहे ताराबाई मोडक. ताराबाई मोडक यांनी हा नूतन बाल शिक्षण संघ स्थापन केला. प्रश्न 13वा, महाराष्ट्राने चौथे महिला धोरण जाहीर केव्हा केले? म्हणजे केव्हा जाहीर केले? महाराष्ट्राने चौथे महिला धोरण केव्हा जाहीर केले? तर उत्तर आहे 7 मार्च 2024 रोजी महाराष्ट्राने चौथे महिला धोरण जाहीर केले. प्रश्न 14वा, UNDPची महिलाविषयक चौथी परिषद केव्हा व कोठे पार पडली? बघा, UNDPची जी महिला परिषद आहे, महिलाविषयकची चौथी परिषद, किती परिषद? चौथी परिषद केव्हा व कोठे पार पडली? तर उत्तर आहे 1995 साली ती पार पडली आणि कोठे? तर बीजिंग या ठिकाणी पार पडलेली आहे. प्रश्न 15वा, SNPचे पूर्ण रूप काय आहे? SNPचे म्हणजे SNPचं फुल फॉर्म काय आहे SNPचं? तर सप्लिमेंटरी न्यूट्रिशन प्रोग्राम हे SNPचं फुल फॉर्म आहे, सप्लिमेंटरी न्यूट्रिशन प्रोग्राम, लक्षात असू द्या. प्रश्न 16वा, महिला व बाल विकास मंत्रालय केव्हा अस्तित्वात आले? म्हणजे महिला व बाल विकास मंत्रालय जे आहे ते केव्हा अस्तित्वात आले असा प्रश्न आहे. तर उत्तर आहे 30 जानेवारी 2006 रोजी महिला व बाल विकास मंत्रालय अस्तित्वात आले.
प्रश्न 17वा, युनिसेफद्वारा BCG प्रयोगशाळा कोठे स्थापन करण्यात आली? म्हणजे युनिसेफद्वारा म्हणजे युनिसेफने BCG प्रयोगशाळा कोठे स्थापन केली किंवा त्यांच्याद्वारे कुठे स्थापन करण्यात आली असा प्रश्न आहे. तर प्रश्न उत्तर आहे चेन्नई या ठिकाणी BCG प्रयोगशाळा स्थापन करण्यात आली. प्रश्न 18वा, माता मृत्यूदर म्हणजे किती जीवित जन्मामागे मृत्यू पावणाऱ्या मातांची संख्या होय. म्हणजे जे माता मृत्यूदर काढला जातो तर तो किती माता म्हणजे किती जीवित जन्मामागे म्हणजे किती जीवित अर्भक म्हणजे जन्मले आणि त्याच्यामागे किती मृत्यू पावणाऱ्या माता आहेत त्याच्यावरून संख्या काढली जाते असा प्रश्न आहे. म्हणजे किती जीवितांच्या मागे माता मृत्यूदर काढला जातो तर 10,000, किती 10,000 मातांच्या संख्या होय. किती 10,000 माता जर हे केल्या तर त्याच्यानुसार त्यांचा मृत्यूदर काढला जातो. प्रश्न 19वा, आदिवासी क्षेत्रातील गरोदर महिलांसाठी कोणती योजना सुरू करण्यात आली? बघा, आदिवासी क्षेत्रातील जे गरोदर महिला आहेत त्यांच्यासाठी एक योजना सुरू करण्यात आली होती, म्हणजे करण्यात आलेली आहे. तर त्या योजनेचं नाव काय आहे, कोणती योजना आहे? तर ती आहे डॉक्टर APJ Abdul Kalam Amrit Aahar योजना. बघा, डॉक्टर APJ Abdul Kalam Amrit Aahar योजना हे योजनेचं नाव आहे. कोणासाठी केलेली आहे ही, सुरू करण्यात आलेली आहे ही योजना? आदिवासी क्षेत्रातील गरोदर महिलांसाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. प्रश्न 20वा बघा, ICDS लाभार्थी महिलांचे कमाल वय किती असावे? म्हणजे ICDS अंतर्गत जे लाभार्थी महिला आहेत त्या लाभार्थी महिलाचे कमाल वय किती असावे? तर 44 वर्ष असावे. किती असावे? 44 वर्ष. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटत आहे? लाईक करायला कंजूशी करू नका आणि शेअर करायला पण कंजूशी करू नका. पटकन लाईक करा आणि आपल्या मैत्रिणीला शेअर पण करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. प्रश्न 21वा, मॉन्टेसरी यांचे पहिले बालभवन कोठे स्थापन झाले? बघा, मॉन्टेसरीचे पहिले बालभवन कोठे स्थापन करण्यात आले? तर उत्तर आहे सान लॉरेन्झो. कुठे? सान लॉरेन्झो येथे स्थापन करण्यात आले आणि ते कुठे आहे? तर रोम येथे आहे. कुठे आहे? रोम येथे आहे. सान लोरेन्झो आणि रोम येथे आहे बघा पहिले बालभवन. प्रश्न 22वा, ICDS योजना दोन भागात विभागली आहे, ते भाग कोणते? म्हणजे ICDSची योजना ही दोन भागात विभागलेली आहे, तर ते दोन भाग कोणते? तर उत्तर आहे एक ग्रामीण भाग आणि दुसरा शहरी भाग. ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागामध्ये ICDSची योजना विभागलेली आहे. ग्रामीण भागामध्ये वेगळा काही रूल्स असतात आणि शहरी भागाचे वेगळे रूल असतात, म्हणजे थोडाफार फरक असतो. तर हे दोन भागामध्ये ही योजना विभागलेली आहे.
प्रश्न 23वा, बालगुन्हेगारासाठी भारतात पहिले बालग्राम कोठे व केव्हा सुरू करण्यात आले? म्हणजे जे बालगुन्हेगार असतात आणि त्यांच्यासाठी भारतामध्ये पहिले बालग्राम म्हणजे त्यांना तिथे ठेवण्यात येतात, ते कुठे आणि केव्हा सुरू करण्यात आलेले आहे असा प्रश्न आहे. तर उत्तर आहे 1967 साली हरियाणा येथे सुरू करण्यात आलेले आहे. बालगुन्हेगारासाठी भारतातले पहिले बालग्राम कुठे सुरू करण्यात आलेले आहे? हरियाणामध्ये. आणि केव्हा सुरू करण्यात आलेले आहे? तर 1967 साली सुरू करण्यात आलेले आहे. प्रश्न 24वा, आंतरराष्ट्रीय कुमारिका दिवस केव्हा साजरा केला जातो? म्हणजे आंतरराष्ट्रीय कुमारिका दिवस केव्हा साजरा करतात किंवा केला जातो? तर उत्तर आहे 11 ऑक्टोबर. बघा, 11 ऑक्टोबर या दिवशी आंतरराष्ट्रीय कुमारिका दिवस साजरा करण्यात येतो. प्रश्न 25वा, मॉन्टेसरी यांच्या पहिल्या बालभवनाचे नाव काय होते? म्हणजे मॉन्टेसरी यांचे पहिले बालभवन होते, त्या पहिल्या बालभवनाचे नाव काय होते असा प्रश्न आहे. तर अंगणवाडीच्या संदर्भातले हे प्रश्न आहेत, बेसिक मॉन्टेसरी, बालभवन. तर हे तुम्हाला सगळे मॉन्टेसरीवरचे प्रश्न तुम्हाला टोटल पाठ करायचे आहेत. ते छोटा ना छोटासुद्धा पॉईंट तुम्हाला ह्याच्यातला मिस करायचा नाही आहे, कारण ICDS म्हणजे ICDSवरचे सगळे प्रश्न तुम्ही तर कराच, पण हे जे अंगणवाडीच्या संदर्भातले म्हणजे मॉन्टेसरीचे, बालवाडीचे, अंगणवाडीच्या संदर्भातले जे प्रश्न आहेत ते तर तुम्ही पाठच करून ठेवा, कारण ह्याच्यामध्ये कसा प्रश्न कुठूनही कसाही विचारू शकतात. IBPS किंवा TCS असे खूप मधले मधले प्रश्न विचारतो, त्याच्यामुळं तुम्हाला हे प्रश्न करणं गरजेचं आहे. जे अंगणवाडीच्या संदर्भातले जे प्रश्न आहेत ते तरी कसं एक बेस असते, त्याच्यावर प्रश्न त्याला धरूनच प्रश्न विचारण्यात येतात. तर तुम्ही ते कंप्लीट पाठ करून ठेवा, म्हणजे लक्षात ठेवण्यापेक्षा पाठांतरच म्हणजे एक रट्टा मारून ठेवा, हे आलं हे येणारच आहे आणि ह्याचा प्रश्न, ह्या प्रश्नाचं उत्तर हे हे आहे, हे पाठ करून ठेवायचं, नोट करायचं. जर लक्षात राहत नसेल तर लिहून ठेवा, कसंही करा पण डोक्यामध्ये फिट्ट ठेवून द्या. तर उत्तर आहे कासा देई बांबिनी. मॉन्टेसरी यांच्या पहिल्या बालभवनाचं नाव काय आहे? कासा देई बांबिनी हे त्यांचं नाव आहे. प्रश्न 26वा पहा, कार्यालयात काम करणाऱ्या व प्रवास करणाऱ्या महिलांना स्तनपानाच्या सोयीसाठी महाराष्ट्र शासनाने कोणते कक्ष स्थापन केले? इथं कक्ष आहे, कोणते कक्ष स्थापन केले किंवा कोणती योजना स्थापन केली? म्हणजे जे कार्यालयात काम करणाऱ्या महिला आहेत आणि ज्या प्रवास करणाऱ्या महिला आहेत त्यांना आपल्या बाळाला स्तनपान करण्यासाठी खूप अवघडल्यासारखं होते, चार चौघामध्ये ते करू शकत नाही. त्याच्यासाठी त्यांनी काय केलं महाराष्ट्र शासनाने, हे त्यांना एक ही गोष्ट लक्षात आली की बाबा हे थोडं अवघड आहे, तर मग महाराष्ट्र शासनाने त्याच्यासाठी काय केलं, मग हिरकणी कक्षाची निर्मिती केली, म्हणजे स्थापना केलेली आहे. प्रश्न 27वा, अनावश्यक गर्भधारणा टाळण्यासाठी गर्भनिरोधक इंजेक्शन दर किती महिन्यांनी घ्यावे? म्हणजे जे अनावश्यक आता आपली इच्छा नसताना जर एखाद्या वेळेस गर्भधारणा होत असेल आणि ती जर होऊ नये याच्यासाठी गर्भनिरोधक इंजेक्शन दर किती महिन्यांनी घ्यावे असा प्रश्न आहे. तर ते इंजेक्शन आहे ते दर 3 महिन्यांनी घ्यावे. किती महिन्यांनी? दर 3 महिन्यांनी घ्यावे असं शासनाने ठरवलेलं आहे.
प्रश्न 28वा, आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेद्वारा बालकामगारांमध्ये प्रतिबंध करण्याकरता आंतरराष्ट्रीय कार्यक्रम केव्हा सुरू करण्यात आला? म्हणजे आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेद्वारा बालकामगारामध्ये प्रतिबंध करण्याकरता आंतरराष्ट्रीय कार्यक्रम केव्हा सुरू करण्यात आलेला आहे? तर उत्तर आहे 1992पासून आंतरराष्ट्रीय कार्यक्रम सुरू करण्यात आलेला आहे. प्रश्न 29वा, एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत आशा व अंगणवाडी कार्यकर्ती यांची नेमणूक कशासाठी केली जाते? म्हणजे ICDS एकात्मिक बालविकास सेवा म्हणजेच ICDS योजनेअंतर्गत अंगणवाडी व आशा कार्यकर्ते यांची नेमणूक कशासाठी केली जाते? तर उत्तर आहे आरोग्य तपासणी, लसीकरण, पूरक आहार इत्यादी सेवाकरता केली जाते. प्रश्न 30वा, जागतिक आरोग्य संघटनाचे ध्येयवाक्य काय आहे? बघा, हे खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा, तसे सगळेच खूप महत्त्वाचे प्रश्न असतात आहेत. आपण घेतलेले एकदम व्यवस्थित म्हणजे येऊ शकतात असेच प्रश्न आहेत. तुम्ही जर ह्याचं रिव्हिजन केला तर तुम्हाला ह्याचा म्हणजे खूप म्हणजे खूप फायदा होईल. तुम्ही पेपर दिल्यावर तुम्हाला समजेल की आपले व्हिडिओ आणि आपल्या चॅनलचे जेवढे आपण ICDSचे व्हिडिओ घेतलेले आहेत ते किती महत्त्वाचे आहेत ते तुम्हाला ते पेपर जेव्हा दिलं तेव्हा लक्षात येईल की अरे आपण मॅडमचे व्हिडिओ पाहिले होते आणि आपल्याला त्याचा फायदा झाला म्हणून. तर तुम्ही हे व्हिडिओ सगळे शेवटपर्यंत पहा. प्लेलिस्टमधले पण एकदाचे पाहून घ्या, म्हणजे तुमचं एक प्रकारचं रिव्हिजन होईल आणि त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल. आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आवडलं तर चॅनलला लाईक करा, आवडलं तर नाही कराच, आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मैत्रिणीला शेअर करा. तर बघा, जागतिक आरोग्य संघटनेचे ध्येयवाक्य काय आहे? सर्व लोकांनी आरोग्याची सर्वोच्च प्राप्ती. बघा, सर्व लोकांनी आरोग्याची सर्वोच्च पातळी प्राप्त करणे हे जागतिक आरोग्य संघटनेचं ध्येयवाक्य आहे. काय आहे? सर्व लोकांनी आरोग्याची सर्वोच्च पातळी प्राप्त करणे. आलं लक्षात? आपण या व्हिडिओमध्ये 30 प्रश्न घेतलेले आहेत. हे 30 प्रश्न आपले झालेले आहेत. खूप कमी वेळामध्ये आपण जास्तीत जास्त प्रश्न घेतो. टाईमपास आपला अजिबात नसतो, त्याच्यामुळं कमी वेळामध्ये कमी डेटेमध्ये तुमचं एक प्रकारचं खूप छान असं रिव्हिजन होऊन जाते. तर तुम्ही व्हिडिओ पाहत राहा आणि अभ्यास करत राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. Thank you.